नमस्कार, आज आपण रेस्क्यू कॉलवर कुठले कुठले साहित्य वापरतो, उपकरणं वापरतो त्याची माहिती देणार आहोत. सगळ्यात अगोदर तुम्ही बघाल पॉवर बँक. आपल्या इथे छोटा जनरेटर आहे जो हायड्रोलिक पॉवर जनरेट करतो आणि त्याच्यावरती आपले हायड्रोलिक्स कटर, स्प्रेडर, जॅक हे चालतात. आता आपण सर्वात अगोदर बघतोय की हायड्रोलिक जॅक. हायड्रोलिक जॅक कुठे वापरतात? जिथे एखाद्या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला आहे, गाडीमध्ये कुठली माणसं अडकलेली आहेत, त्यांना निघण्याकरता जागा होत नाहीये, त्या ठिकाणी आपण हा हायड्रोलिक जॅक लावून आपण जागा बनवू शकतो. हायड्रोलिक पॉवरनी तो जॅक ओपन होतो आणि आपण जागा बनवून त्या व्यक्तीला बाहेर काढू शकतो किंवा कुठे खाली चे अडकलेल्या व्यक्तीला आपण जागा बनवून तिथून काढू शकतो. त्यानंतर आपण बघूया हायड्रोलिक कटर. हायड्रोलिक कटर हा सुद्धा कुठेही आपल्याला कटिंग कटिंग करण्याकरता जर फायर फायटरला तिथे जायचं जाऊ शकत नाही, काही ग्रिल आहेत किंवा काही इतर उपकरणं आडवी येत आहेत लोखंडाची, त्यावेळेस आपण ते कटिंग करून आतमध्ये जाऊ शकतो. तो साधारण दहा एम एम पर्यंत सळई कापू शकतो, इतकी त्याची ताकद त्याला हायड्रोलिक पॉवर बँक देते. त्याच्यानंतर आपल्याकडे स्प्रेडर आहे. स्प्रेडर अशा ठिकाणी आपण वापरतो ज्या ठिकाणी जागा कमी आहे, म्हणजे लिफ्ट आहे किंवा एखादी ग्रिल आहे, तिथे माणूस अडकला आहे आणि खूप प्रयत्न करून पण लिफ्टमधून माणूस आपण मॅन्युअल काढू शकत नाही आहे, त्यावेळेस आपण ज्या हायड्रोलिक स्प्रेडरचा वापर करून हायड्रोलिक स्प्रेडरनी दरवाजा तोडून किंवा ग्रिल वाकवून आपण त्या व्यक्तीला सुरक्षित बाहेर काढू शकतो. त्याच्यानंतर आपण बघूया बॅटरी ऑपरेटेड जे आपले हायड्रोलिक स्प्रेडर कटर आहेत त्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला माहिती देतो. आता आपल्याकडे नवीन गाडी आलेली आहे, त्या गाडीबरोबरच आपल्याला काही साहित्य उपलब्ध झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपण बघूया बॅटरी ऑपरेटेड स्प्रेडर. हा स्प्रेडर हाताळायला खूप सोपा आहे, कारण याला कुठल्याही वायरिंग, जसे आपण अगोदरच्या हायड्रोलिक्सला बघितले की वायर जॉईंट्स करावे लागतात, जनरेटर चा छोटा जनरेटर चालू करावा लागतो, तसं याला काही करावं लागत नाही. याला फक्त त्याची बॅटरी त्याला त्याच्यामध्ये इन्स्टॉल केली की हा चालवायला आपण वापरू शकतो. तर हा खूप इझिली आपण कुठेही घेऊन जाऊ शकतो व चांगल्या प्रकारे तीन ते चार टनपर्यंत तो पुलिंग कॅपॅसिटी देऊन आपल्याला एखाद्या वस्तूच्या ठिकाणी, जसं काय आपण अगोदर सांगितलं, स्प्रेडिंग करून जागा बनवू शकतो व त्या व्यक् एखाद्या अडकलेल्या व्यक्तीला आपण बाहेर काढू शकतो. त्याच्यानंतर आमच्याकडे जी रेस्क्यू व्हॅन आहे त्याच्यामध्ये बॅटरी ऑपरेटेड हायड्रोलिक्स टूल्स आहेत. त्या हायड्रोलिक टूल्समध्ये सुद्धा स्प्रेडिंग, आता अगोदर आपण बघितले की पॉवर पेट्रोल पॉवर जनरेटरनी हायड्रोलिक्स उपकरणं चालत होती. आता आपण बघतोय की बॅटरी ऑपरेटेड पॉवरनी हायड्रोलिक टूल्स चालत आहेत. त्याच्यामध्ये आपण जे हायड्रोलिक टूल्स आहेत त्याला वेगवेगळ्या प्रकारचे पुढे उपकरणं दिलेले आहेत की जे आपण रिमूव्ह करून त्याचे स्प्रेडर लावू शकतो, कटर लावू शकतो, कटर कम स्प्रेडर लावू शकतो. अशा प्रकारे आपण ते यूज करू शकतो. त्याच्यानंतर आपण बघतोय की आयर्न कटर. आयर्न कटर हे सुद्धा बॅटरी ऑपरेटेड आहेत. काही छोट्या प्रमाणात आपल्याला कटिंग ज्या ठिकाणी शक्य नाही आहे की जागा कमी आहे अशा ठिकाणी आपण ते आयर्न कटर वापरून सळई कट करणे किंवा इतर मे मेटलचे साहित्य कट करून जागा बनवून आपण आतमध्ये जाऊन रेस्क्यू करू शकतो. किंवा फायर फायटिंगच्या वेळेस जर आपल्याला जाणं शक्य नसेल तर अशा वेळेस आपण आयर्न कटरचा वापर करतो. आयर्न कटरचा वापर करून आपण रेस्क्यू किंवा फायर फायटिंग करतो. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत कॉन्क्रीट कटर. ज्या ठिकाणी कॉन्क्रीटचं एखादा म्हणजे आता कल्याण डोंबिवलीमध्ये खूप जुन्या बिल्डिंगी आहेत, बिल्डिंग कॉलॅप्सचे कॉलसुद्धा आम्हाला येत असतात. तर बिल्डिंग कॉलॅप्स झाल्यानंतर कॉन्क्रीट कॉन्क्रीट कट करण्यासाठी आमच्याकडं पेट्रोल पेट्रोल मशीननी आम्ही कॉन्क्रीट कटर घेतलेले आहेत. त्या कॉन्क्रीट कटरने आपण कॉन्क्रीट कट करून जागा बनवून आतमध्ये जाऊ शकतो किंवा बघू शकतो की खाली कुठली व्यक्ती अडकली आहे किंवा तिला आपण कसं रेस्क्यू करू शकतो. यासाठी कॉन्क्रीट कटरचा आम्ही वापर करतो. त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणात पावसाळ्यात किंवा इतर वादळ वाऱ्यांमध्ये झाडं पडणं वगैरे, रस्ता अडकणं, लोकांच्या घरावर झाडं पडणं, गाड्यांवर झाडं पडणं, अशा वेळेस आम्ही पेट्रोल ऑपरेटेड सॉ कटर वापरतो. सॉ कटर हे याचा उपयोग खूप चांगल्या प्रकारे झाड कटिंग करण्यासाठी व लोकांचे नुकसान वाचवण्यासाठी होत असतं. आमच्याकडे पोर्टेबल लॅडर आहे. पोर्टेबल लॅडर ही ज्या ठिकाणी आपल्याला जाता येत नाही आहे, मोठी लॅडर आपण नेऊ शकत नाही, अशा ठिकाणी ही पोर्टेबल लॅडर आपण घेऊन जाऊ शकतो आणि त्याच्यानंतर ती तिकडे ओपन करून एक्सटेंड करून तिचा वापर करू शकतो. त्यानंतर आपण बघणार आहोत लिफ्टिंग बॅग. लिफ्टिंग बॅग ही आपल्याला कुठे ॲक्सिडेंट झाला असेल रेस्क्यूच्या वेळेस आपण लिफ्टिंग बॅग वापरतो. लिफ्टिंग बॅग एखाद्या गाडीखाली समजा एक व्यक्ती अडकली आहे तर अशा वेळेस आपण जागा बनवायसाठी लिफ्टिंग बॅग वापरून एक ते दीड फुटापर्यंत आपण जागा बनवून त्या व्यक्तीला बाहेर काढू शकतो. लिफ्टिंग बॅगचा वापर करण्यासाठी एअर प्रेशरचा सिलेंडरचा वापर करून एअर प्रेशरनी ती जागा बनवली जाते, एअर बॅग फुगवली जाते.
त्याच्यानंतर आपण बघणार आहोत breathing operator set. Breathing operator set हा आगीच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी खूप दूर आहे, सामान्य व्यक्ती जाऊ शकत नाही किंवा फायर फायटिंगला आपल्याला जायला त्रास होतोय किंवा एखाद्या केमिकल कंपनीमध्ये जिथे टॉक्सिक गॅस आहेत तिथे नॉर्मल माणूस जाऊ शकत नाही, जिथेही ऑक्सिजनची कमतरता आहे, जिथे फायर फायटर जाऊ शकत नाही, त्या ठिकाणी बी ए सेटचा वापर केला जातो. बी ए सेटमध्ये फ्रेश नॅचरल एअर असते आणि त्याच्यानंतर ती ऑपरेट करायची एक पद्धत असते. ती फायर ऑफिसर प्रत्येक वेळेस आम्ही त्याचे डेमो घेत असतो, त्याची ट्रेनिंग करत असतो. त्यानंतर आपण बघणार आहोत की ग्राउंड मॉनिटर. ग्राउंड मॉनिटर एखाद्या क कंपनीच्या ठिकाणी, गोडाऊनच्या ठिकाणी सतत फायर फायटिंग आपल्याला करायची, अशा वेळेस आपण ग्राउंड मॉनिटरचा यूज करतो. ग्राउंड मॉनिटर हा अशा प्रकारे काम करतो की पाणी कनेक्ट केल्यानंतर जितका प्रेशर तुम्ही गाडीतून द्याल तितकाच तो खाली स्टेबल होतो, तो हलत नाही. आणि त्याच्यामध्ये एक सेटिंग असते की तुम्ही तुम्हाला किती एल पी एमवर पाणी पाहिजे, म्हणजे किती लिटर पर मिनिट पाणी पाहिजे, त्यानुसार सुद्धा आपण ती सेटिंग करून तो ग्राउंड मॉनिटरनी आपण फायर फायटिंग करू शकतो. आमच्याकडं वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रांचेस आहेत, जसे की diffuser branch, hand control multipurpose branch, त्यानंतर आपली जी पारंपरिक ब्रांच वापरली जाते जेट ब्रांच, त्यानंतर आपली रिव्हॉल्विंग ब्रांच आहेत. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रांचेस आपण फायर फायटिंग करताना वापरतो. त्याचबरोबर समजा केमिकल केमिकल फायर आहे, ऑइल फायर आहे, अशा ठिकाणी आपण पाणीचा यूज करू शकत नाही. अशा वेळेस आम्ही F B five X foam ब्रांचचा वापर करतो. त्याची त्याच्यानंतर आग जास्त आहे, धुराचा धूर खूप आहे, हीट आहे, अशा वेळेस आपण peacock branch, Mayura curtain branch वापरतो. त्या त्या स्प्रेने आपण सेफ घेऊन फायर फायटिंग करू शकतो. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत की आमच्याकडे काही मॅन्युअल मॅन्युअल रेस्क्यू टूल्स आहेत, जसे की आपले टिकाव झाले, नंतर चिनी हातोडे झाले, या प्र या यांचाही वापर आम्ही कधी कधी करून रेस्क्यू वगैरे करत असतो. त्याच्यानंतर आपल्याकडे rubber boat, life buoy, life jacket, O B M वगैरे असे असे सुद्धा साहित्य आहे, जिथे की वॉटर रेस्क्यू करायचं आहे. कोणी आपल्या कल्याण डोंबिवलीमध्ये नेहमी फ्लड आणि पूरस्थिती निर्माण होत असते, अशा वेळेस आम्ही बोटीमध्ये बोटीमध्ये रेस्क्यू करण्यासाठी सुद्धा आमच्याकडं तसे साहित्य आहेत. त्याप्रमाणे आम्ही रबर बोट घेऊन, लाईफ बॉय, लाईफ जॅकेट, आमचे जे काय रेस्क्यू टूल्स आहेत ते घेऊन आम्ही रेस्क्यू करत असतो.
विकासाची हीच व्याख्या. कल्याण डोंबिवली महानगरपालिका.